आपण लाकडी भुसा जो आहे, आपण लाकडी भुसा एकतर आपण आपल्या स्वतःच्या लाकडी भुसाच्या मशीनमधूनही लाकडी भुसा तयार करू शकतो किंवा ज्या मोठ्या लाकडी मशीन्स असते त्या ठिकाणूनही आपण परचेस करू शकतो, विकत आणू शकतो. ते लाकडी भुसा आणून या ठिकाणी थोडासा चाळणी करून घ्यायचा. त्यातले जे छोटे दगड गोटे वगैरे जे बारीक सारीक आहेत ते ते बाजूला सरकले जातात. मग तो लाकडी भुसा, हा लाकडी भुसा उचलून टोपल्यानं या मशीनच्या याच्यामध्ये टाकायचा.
टाकायचा.
हा. आणि परत ही 50 HPची मोटर आहे, 50 HPचं सेटअप मशीन आहे.
बर बर बर
या मशीनमध्ये हा पॅनल बोर्ड आहे. या पॅनल बोर्डला चालू केल्यानंतर एक 10-15 मिनिट ही डाय जी आहे ती गरम होईपर्यंत 15 मिनिटं ऑइल माल सोडून, प्रोसिजरली ते ऑइल माल सोडून माल काढावा लागतो. आणि 15 मिनिटानंतर डाय गरम झाल्यानंतर हा जो आपण भुसा ठेवलेला आहे रॉ मटेरियल, हे याच्यामध्ये टाकून अशा पद्धतीची जी आपण आता बघितली त्या पद्धतीची पॅलेट तयार होते. महिन्याची कमाईपेक्षा मी पर डे जे आहे ते त्या पद्धतीने सांगतो की 4.5 रुपये raw material cost, production cost 3 रुपये आणि साधारण 1.5 रुपये ते 2 रुपये ज्या अंतर आहे, डिलिव्हरी अंतर आहे, त्यानुसार 1.5 रुपये ते 2 रुपये म्हणजे 4.5, 7.5 आणि ते 2, 9.5 रुपये जाता 15 रुपये जर धरलं, 6 ते 7 रुपये मला प्रति किलो नफा आहे.
प्रति किलो आणि दिवसाचा 1.5 टन जातोय आपला.
दिवसाचा 1.5 टन जर गेलं तर 6 1.5 9, 9,000.